ओव्हर थिंकिंग खूप जास्त होतं. ठीक आहे, आयडियाज असतात त्यांच्या डोक्यामध्ये, पण ना ते एक्झिक्युशन होत नाही. आणि ह्यांचं कसं असतं, डोकं असल्यामुळे थोडंसं इगो पण असतं, मी माझं करणार, मला सगळं माहिती आहे, मी बघणार माझं माझं, अशा टाईपचे थोडेसे असतात. त्यामुळे ना हे लोकांची हेल्प घेणं ह्यांना आवडत नाही, किंवा ना स्वतःवरती एवढं काम घेणार, एवढं बर्डन घेणार की मग एकदम कोलॅप्स होऊन जातं ते. ठीक आहे, तर ह्यांना नेहमी ऍडवाइस केलं जातं की बाबा टीम बनवून काम करा, लोकांबरोबर काम करा, मिळून मिसळून काम करा, तर मग तुमचं आयुष्य खूप इझी होईल. ठीक आहे, हार्डवर्किंग खूप असतात, थोडा लक फॅक्टर कमी असतो आपण असं म्हणू शकतो, because of पास्टचे कर्म किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील त्यामुळे. पण हा थोडा लक फॅक्टर कमी असतो, हार्डवर्किंग असतात. इनफॅक्ट ह्यांना असं वाटेल पण की किती काम करावं लागतं मला, सगळं आयुष्य माझं काम करण्यात गेलंय, अशा टाईपचं फिलिंग येऊ शकतं ह्या लोकांना. ठीक आहे, पण ह्यांना नक्की स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायला पाहिजे, मेंटल इमोशनल कंडिशनकडे लक्ष द्यायला पाहिजे, योगा मेडिटेशन करायला पाहिजे.